विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरकरांची दिशाभूल केली आहे ऐन निवडणुकीसमोर उड्डाणपुलाबाबत दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे युवक राष्ट्रवादी शरद पवार पक्षकडून सोलापूर मार्केट यार्ड समोर गाजर दाखवून आंदोलन करण्यात आले युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाक्से कार्याध्यक्ष सरफराज शेख यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर हैदराबाद महामार्गावर असलेल्या मार्केट यार्डासमोर आंदोलन करण्यात आले उड्डाणपूल सात ते आठ वर्षापूर्वी मंजूर अध्यक्� झाले आहे अद्यापर्यंत उड्डाणपूल संदर्भात भूसंपादन झाले नाही अनेक प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत आणि भाजप आमदार विजयकुमार देशमुख हे सोलापूरकरांची दिशाभूल करत आहेत सोलापुरात उड्डाणपूल मंजूर होऊन त्याची निविदा निघून त्याचे काम पूर्ण होईपर्यंत खूप अवधी लागणार आहे मात्र भाजप आमदार सोलापूरकरांची दिशाभूल करत गाजर दाखवत आहेत अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी युवा काँग्रेसच्या नेत्यांनी दिली काँग्रेसच्या वतीने जे उड्डाणपूल या ठिकाणी पालकमंत्री माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मंजूर केलं होतं त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गाजर दाखवून त्यांचा निषेध म्हणून आज आंदोलन केलंय वास्तविक पाहता दोन हजार सोळाला या उड्डाणपुलाची मंजुरी मिळाली होती पण आज जसं आठ ते नऊ वर्ष झाले पण या उड्डाणपुलाचं अजून काम देखील चालू झालं नाही आणि परत आता इलेक्शन जवळ आले म्हणून हे लोक आम्ही टेंडर मंजूर केले आणि आता काम चालू होणार आहे असा एक जनतेला गाजूर दाखवण्याचं काम ह्या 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 ठिकाणचे आमदार करत आहेत तर ह्या ठिकाणचा ह्या आमदाराचा आम्ही निषेध व्यक्त म्हणून आज आम्ही गाजर दाखवून आंदोलन केलंय उड्डाण अजून लँड एक्विजिशन सुद्धा झालेलं नाही आहे कितीतरी केसेस न्याय प्रविष्ट आहेत तर काम कसं चालू होईल फक्त आमदार की जवळ आले आहे म्हणून आम्ही लोकांसाठी काय तर करतोय हे दाखवण्यासाठी लोकांना गाजर दाखवण्याचं विकासाचं गाजर दाखवायचं आणि लोकांची मतं कशी घ्यायची यासाठी चाललेला हा त्यांचा प्रयत्न आहे सोलापूरच्या जनतेला गाजर दाखवणाऱ्या या मायुती सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे सोलापुरातील उड्डाणपूल मंजूर होऊन जवळपास सहा ते सात वर झालेले आहेत मात्र उड्डाणपुलाचं कुठलंही काम त्या ठिकाणी चालू करण्यात आलेलं नाहीये अनेक प्रकरण त्या ठिकाणी हस्तांतरित करण्याचे प्रकरण न्या न्यायालयात आहेत प्रलंबित आहेत ते असताना सुद्धा इथले आमदार म्हणतात तिथलं काम चालू होणार आहे मात्र इथं काम चालू होत नाहीये मागील दोन महीने आधी सुद्धा मार्केट यार्ड परिसरातील दोन किलोमीटरचा पूल चालू करण्यात येईल बांधकाम सुरू करण्यात येईल अशी प्रतिक्रिया इथले स्थानिक आमदारांनी दिली होती त्याचा ते या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे नुकत्याच मागच्या आठवड्यात अनेक लोकांना या ठिकाणी याड मार्केट यार्ड परिसरात आपल्या जीवा जीव गमवावा लागलेला आहे अनेक ठिकाणी या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत मोठमोठे अपघात होत आहेत याला जबाबदार जर कोण असेल तर सर्वस्व हे हो प्रशासन आहे तर या प्रशासनाला या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांचं लक्ष या ठिकाणी लक्ष त्यांचं घेण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इथल्या तमाम या भागातील युवकांनी सोलापूर शहरातील युवकांनी एकत्र येत या ठिकाणी आज आंदोलन उभा केलेलं आहे जर हे सरकार या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं जर आमचा ऐकत नशील तर आम्हाला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी ठिकाणावर आणावं लागेल आणि इथले जे आमदार आहेत ते चार टर्म आमदार आहेत चार ट्रे त्यांनी साधे उड्डाणपूल बांधला मग अशा आमदारला इथली जनता निवडून देणार आहे का याचा सुद्धा विचार या भागातील जनतेनं करावं सध्या परिवर्तन चालू आहे देशभरात महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं चांगलं वातावरण आहे आम्हाला इथल्या जनतेकडून अपेक्षा आहे की अशा भ्रष्ट निष्क्रिय आणि गाजर दाखवणार सरकार तर त्या ठिकाणी सरकार पाडून नवीन महाविकस महाविक विकास आघाडीचं विकास असणारं सरकार त्या ठिकाणी येईल तुम्ही चार वेळा आमदार म्हणता कोण कोण आमदार नाव घेत इथले आमदार विजय कुमार देशमुख त्यांच्याबद्दल आम्ही बोलतोय ज्या भागात आम्ही आंदोलन करतोय त्यांचं नाव घेण्यात पण ते खूप हेच नाहीत खर हो तर, तर ते मंत्री होते मंत्री असताना त्यांनी काय काम केलं हे तरी त्यांनी आतापर्यंत दाखव जाती जाती निर्माण स्मार्ट सिटीच्या नावाने भ्रष्ट करणं सोलापुरातील साखर कारखाना साखर कारखाना त्या ठिकाणी त्या ठिकाणी विमानतळ एका महिन्यात चालू करू म्हणले जवळपास नऊ ते दहा महिने झाले अजूनही विमानतळ त्या ठिकाणी चालू झालेला नाहीये अजून सुद्धा ते म्हणतात की इलेक्शनच्या समोर आम्ही चालू करू म्हणजे इलेक्शन समोर गाजर देण्याचा प्रकार या ठिकाणी महायुतीतले नेते स्थानिक आमदार करतायत उल्लेख केलाय साहेब महाराष्ट्रात जर सोलापूर जिल्हा जर आपण बघितलं तर दोन नंबर धंद्यात महाराष्ट्रात दोन नंबर क्रमांकाला येतो जबाबदार जबाबदार स्थानिक प्रशासन आहे इथले आमदार आहेत ते प्रतिनिधीची ताकद नाही का ते प्रशासनावर कडक त्यांचा वचक राहिलेला नाही का दोन नंबर धंदे सर्रासपणे सोलापुरात मोठ्या प्रमाणावर चालू आहेत ते त्यामुळे आमची जे युवा पिढी आहे ते बर्बाद होत आहे आय पी एल असेल मटका असेल विजय कुमार देशमुख जबाबदार देशमुख पुलासाठी जबाबदार आहेत जे सारखं ते चॉकलेट देत आहेत मी पन्नास कोट आणलो मी शंभर कोट आणलो दोन हजार सोळा मध्ये मंजूर झालेल्या पुला पुलाचे तीनदा टेंडर निघालेत आतापर्यंत आम्हाला सुरुवात आता नाही मग याला जबाबदार कोण आहेत प्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे